हॅलो, नमस्कार. हॅपी मकरसंक्रांती. तर आपण सुगड घेतलेले आहेत पूजेसाठी. सुगडला आपण दोऱ्याने सुतवणार आहोत. दोऱ्यांनी पाच ते सात आड्या ह्याला मारायच्या आहेत. तर मी इथे सात आड्या दोऱ्यांनी सात आड्यांनी दोऱ्यांनी आपल्या सुगडला म्हणजेच खणाला सुतवलेलं आहे. त्याला कोणी खण म्हणतं आणि कोणी सुगड म्हणतं. तर हे पाच सुगड आपण संक्रांतीला पूजणार आहोत. तर असे एक एक करून सर्व पाच सुगडांना मी दोऱ्याने सुतवलेलं आहेत. तर पाच सुगड आणि एक पंतीचा वापर याच्यामध्ये होतो. आणि व्यवस्थित या सुगडांना व्यवस्थित सुतून घ्यायचं. त्यानंतर सुगड ठेवण्या अगोदर त्याच्या खाली तांदळची छोटीशी रास ठेवावी लागते, म्हणून हे छोट्या छोट्या पाच राशी मी तयार करून घेत आहेत. त्यावरती आपण आपले खण म्हणजे सुगड ठेवणार आहोत. आणि तांदळाच्या राशी तयार झाल्यानंतर आपण सुगडांना हळदी कुंकू लावून घेणार आहोत. हळदी कुंकांनी सुगडांची पूजा करावी लागते. हे सुगड म्हणजेच हे बोळके जुने आहे. दिवाळीच्या बोळकेचा मी व्हिडिओ तयार करत आहेत. संक्रांतीच्या अगोदर हा व्हिडिओ तयार अस झाला असल्यामुळे जुन्या बोळक्यांचा मी येथे वापर करत आहे. तर या सुगडांना म्हणजेच खणांना मी हळदी कुंकू लावत आहेत. आधी हा आधी हळदीचे पाच ते सात सात बोटं आणि त्यानंतर कुंकू पाच ते सात वेळा लावायचं आहे. अशा प्रकारे या खणांची हळदी कुंकाने पूजा करायची आहेत. असं त्यानंतर सुगडामध्येच म्हणजेच खणामध्ये हळदी कुंकू, तांदूळ, अक्षता आणि तीळ टाकून याची पूजा करायची आहे. त्यानंतरच आपण जे वाणाचं असतं वौसा तो टाकू शकतो त्यामध्ये. असे एक एक करून आपण सर्व सुगडांना म्हणजेच खणांना हळदी कुंकू लावून त्यामध्ये तांदूळ, अक्षता, हळदी कुंकू, तीळ टाकणार आहोत आणि बाहेरून पाच ते सात वेळा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छोटं लहान हा बो बोळके घेतले तरीही चालतात. अशा प्रकारे याची हळदी कुंकाने पूजा करून घ्यायची आहेत.
अगोदर तीळ टाकूनच जे ववसायचं वाणाचं सामान आहेत, बोरं वगैरे ते टाकायचे त्यामध्ये. आपल्या पाच बोळक्यांपैकी एक जो खण आहे, बोळका आहे, त्यावरती ही पंती ठेवायची असते. पंतीलाही पाच वेळा हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं आणि पंतीमध्येही हळदी कुंकू, तांदूळ, अक्षता, तीळ टाकून पूजा करायची असते पंतीची. कोणी कोणी अशी पंती त्याच्यावरतून एक पंती आणि ते दोऱ्याने पॅक करतात, पण माझ्याकडे एकच पंती असल्यामुळे सध्या मी या पंतीची अशा प्रकारे पूजा करतात. पण सहसा या पंतीवरती पंती ठेवून ती दोऱ्याने गुंडाळून घेतली जाते. ज्यांचे लहान मुलं आहेत ते लेकूरवाळी म्हणून या बोळक्यामध्ये छोटूसं आणखी एक बोळकं एका बोळक्यात ठेवून पाचपैकी चार पाचपैकी एका बोळक्यात ते बोळकं ठेवून त्याची पूजा करतात. मी इथे पाच बोळके घेतलेले आहेत. कोणी कोणी दहा बोळकेही घेतं. त्यातले छोटे पाच बोळके तुळशीजवळ समोर ठेवतात, पण मी ह्या पाचमधलंच एक तुळशीसमोर ठेवते. हे आहे माझं वाणाचं सामान. संक्रांतीच्या अगोदर व्हिडिओ असल्यामुळे यामध्ये जे अवेलेबल आहे ते मी घेतलेलं आहे. वौसा वौशामध्ये याला वौशा हे वौसा हे म्हणतात. त्यामध्ये मी वाटाण्याच्या शेंगा, गाजर, थोडीशी बोरं, शेंगदाणे, वांग्याचे काप, ऊसाच्या कांड्या, तसेच वाटाण्याच्या शेंगा, वांगे वगैरे अशा गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि आता आपण हे या छोट्याशा बोळक्यांमध्ये टाकून हे जे खण आहे सुगड भरणार आहोत. त्याआधी हळदी कुंकू तिळाने सुगड म्हणजे तळमध्ये पूजा केलेली आहे. त्या अगोदर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत. गणपतीची स्थापना करण्यासाठी एक रुपयाचं नाणं आणि कधीही सुगड देवाकडेच देठ ठेवावं लागतात पानांची. सुगडकडे पानांची देठ ठेवून एक रुपयाचं नाणं ठेवून त्यावरती सुपारी, बदाम, खारी, खोबरं, लेकूरवाळी, हळकुंड हे ठेवून आपण गणपतीची स्थापना केलेली आहे. आणि आता गणपतीची हळदी कुंकाने पूजा करणार आहोत. हळदी कुंकू अक्षता वाहून गणपतीची स्थापना झालेली आहे. पूजा आपण करत आहोत. आणि आता गणपतीच्या स्थापनेनंतर आपण सुगड पूजा करणार आहोत, सुगड स्थापन करणार आहोत. तर मी हे वाणांनी भरलेलं म्हणजेच वौशाने भरलेले सुगट आता या तांदळाच्या राशीवरती स्थापन करत आहेत.
थंडीच्या ऋतूमध्ये थंडीमध्ये जे काही पीक आपलं शेतामध्ये निघतात त्यातल्या थोडं त्यातले सर्व प्रकारचे शेतातले वाण वस्तू या सुगडामध्ये भरल्या जातात. थंडीच्या दिवसांमध्ये उष्ण असलेल्या वस्तू या संक्रांतीला वापरतात, कारण थंडीचा थंडावा दूर करण्यासाठी गरम वस्तू थंडीमध्ये निघतात आणि त्या आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. अशा प्रकारे या सणाचं महत्त्व असतं. तर आपण या खणामध्ये असं सर्व काही भरलेलं आहोत. आता खण स्थापन करत आहोत त्यांच्या जागी. असे पाच खण मी स्थापन करत आहेत. पाचपैकी माझा एक खण तुळशीचा आहे, एक खण लेकरवाळी म्हणून पंतीवाला माझा आहे, एक खण देवासाठी आहेत आणि एक खण आपण सुवासनीसाठी आहेत, ज्यांना आपण वाण देतो त्यांच्यासाठी आहेत. तर मंदिरात जाताना बऱ्याच जणी एक खण आपल्या घरच्या देवासाठी घरीच ठेवतात, एक खण तुळशीत ठेवतात आणि दोन लेकरवाळी खण आणि साधं खण घेऊन मंदिरात जातात. तर आपण आता दिवा लावणार आहोत. दिव्याची तयारी करत आहेत. जोडवात ही नेहमी दिव्यामध्ये असावी, सिंगल वात नसावी. तुपाच्या दिव्यामध्ये जोडवातच असावी. तर दिव्याची तयारी झालेली आहे. तर ज्या कोणी स्त्रिया मंदिरामध्ये जात नाहीत त्यांनी घरीच विठ्ठल रुक्मिणीची किंवा इतर देवांची ज्यांची मूर्ती असेल त्यांची मूर्ती तिथेच खणांसमोर स्थापन करून घरीच आपण देवांना देवाच्या मूर्तीला ओवसू शकतो. ज्यांच्या घरापासून मंदिर जास्त दूर आहे, ज्या मंदिरात जाऊ शकत नाही, त्या घरचे घरीच अशा प्रकारे देवांना ओवसू शकतात. तर मी माझ्या देवघरातली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती येथे स्थापन केलेली आहे. तर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची आपण पूजा करणार आहोत. आणि हळदी कुंकाने पूजा झाल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला दिवा लावून त्यांची अगोदर आरती करून घेऊयात.
त्यानंतर देवांना ववसणार आहोत आपण. ववसणार आहोत म्हणजे त्यांना वाण देणार आहोत. वाण देताना म्हणायचं असतं की रामाचा ववसा सीतेचा ववसा जन्मोजन्मी ववसा, रामाचा ववसा सीतेचा ववसा जन्मोजन्मी ववसा किंवा सीतेचा ववसा रामाचा ववसा जन्मोजन्मी ववसा असं म्हणून ते वाण म्हणजेच ते काही आपल्या वाणाच्या वस्तू असतात ते त्यांच्या चरणी आपण ठेवायचे असतात. अशा प्रकारे पाच ते ती तीन वेळा ववसायचं असतं. अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर दिवा बाजूला ठेवून आपले जे काही सुगड आहेत व खण आहेत यांना झाकून ठेवायचं असतं. दिवसभर झाकून ठेवायचं, सकाळी याचं विसर्जन करायचं. पण आपली पूजा झाल्यानंतर यांना झाकून ठेवायचं, कोणालाही दिसू द्यायचं नाही. वरतून आपण पीस वगैरे टाकू शकतात. आणि याचे सकाळी विसर्जन करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक. आणि हो, मी पूजा आधीच करत असल्यामुळे संक्रांतीच्या अगोदर माझ्याकडे फुलं अवेलेबल नसल्यामुळे मी इथे फुले ला ठेवलेली नाही. तुम्ही फुले ठेवा. फुले ठेवून छान अशी पूजा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.